मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं आज शॉकिंग असं इव्हिक्शन होणार आहे, ते पण अंकिता वालावलकरचं. म्हणजे बिग बॉसच्या घरातील सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट आज घराबाहेर जाणार आहे असं सध्या प्रोमोमध्ये दाखवलं जाते. बघा, आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे की या आठवड्यामध्ये कुठल्याही प्रकारचं एलिमिनेशन किंवा इव्हिक्शन होणार नाही, वोटिंग लाईन्स बंद आहेत. पण जेव्हा बघा हे नॉमिनेशन प्रक्रिया पार पडली, त्यानंतर जो काही सोशल मीडियावर वोटिंग पोल आला होता, यामध्ये सगळ्यात जास्त जी मते मिळाली होती ती म्हणजे अंकिताला, त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती ती म्हणजे अभिजित दादाला, त्यानंतर वर्षाताई आणि अगदी शेवटी जी काही मते मिळाली होती ती निकी तांबोळीला. त्यामुळे अंकिता वालावलकर ही बिग बॉसच्या घरातील सगळ्यात स्ट्रॉंग कंटेस्टंट या नॉमिनेशन प्रक्रियेमध्ये होती. आता एक फेक प्रँक कदाचित बिग बॉसच्या घरामध्ये केलेला आहे आणि असं दाखवलेलं आहे की अंकिता ही बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाते. आता इथे डीपी दादा प्रचंड भावूक झालेला आहे, कारण त्यांचं एक वेगळं नातं बिग बॉसच्या घरामध्ये आहे आणि अंकिता सुद्धा खूप नाराज झालेली आहे, खूप रडायला लागलेली आहे. त्यानंतर सूरज ही ओक्साबोक्सी रडताना दिसतोय, त्यानंतर अरबाज सुद्धा रडताना दिसतोय. बघा, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की हे इव्हिक्शन जे आहे ते फेक आहे, घरच्यांना हे काहीच माहिती नाही, पण दरवाजा उघडलेला आहे, त्यामुळे अंकिता ही घराबाहेर येणार आहे. आता ही अंकिता घराबाहेर आल्यानंतर तिला सिक्रेट रूममध्ये ठेवतात का की अजून काही ट्विस्ट येतो बिग बॉसच्या घरामध्ये, हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण मला असं वाटतं ना की आज अंकिता ही बिग बॉसच्या घराबाहेर येणार आहे, कारण जर फेक कॉल असता किंवा ते फेक एलिमिनेशन असतं तर बिग बॉसच्या घराचा दरवाजा उघडला नसता. मित्रांनो, जर रितेश दादाला फेक एलिमिनेशन किंवा मग प्रँक करायचा असता तर घराचा दरवाजा उघडला नसता, परंतु घराचा दरवाजा उघडलेला आहे, त्यामुळे कदाचित अंकिता वालावलकर हिला सिक्रेट रूममध्ये एक आठवडा पूर्ण ठेवलं जाऊ शकतं आणि अंकिताला तू गेल्यानंतर तुझ्या टीमचे सदस्य तुझ्याविषयी तुझ्या विरुद्ध काय काय बोलतात हे कदाचित ऐकवलं जाऊ शकतं, अशी जर तरची शक्यता आहे. पण सध्या असं दिसतंय की अंकिताला बिग बॉसच्या घराबाहेर इवेक्ट म्हणून काढलेलं आहे. बघायला खूप मजा येणार आहे, काहीतरी मोठा ट्विस्ट नक्कीच आहे. तर या ट्विस्टसाठी तुम्ही किती एक्साइट आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. पण मला असं वाटतं ना की अंकिताला बाहेर काढून सिक्रेट रूममध्ये ठेवलं जाऊ शकतं अशी मोठी शक्यता आहे. पण आजचा हा काही इव्हिक्शनचा जो काही भाग असेल ना तो पाहायला मजा येणार. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.